नांदेडमध्ये एका शेतकऱ्यांची सोयाबीनची बॅग निघाली बोगस, बुरशी लागलेली बॅग असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. नांदेड शहरातील श्री वेंकटेश कृषी सेवा केंद्रातील हा प्रकार आहे. सोयाबीन बॅगेतील सोयाबीनचे सॅम्पल प्रयोगशाळेत पाठविण्यात आल्याची माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. सध्या खरीपाची पेरणी सुरू आहे. या पेरणीमध्ये प्रामुख्याने कापूस, सोयाबीन, उडीद, मूग यासह इतर पिकांची पेरणी नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होत असते. परंतु बोगस बियाणे आणि बोगस खते विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात आढळून येण्याची घटनेत वाढ झाली आहे. नांदेड शहराच्या नवीन मोंढा भागातील श्री वेंकटेश कृषी सेवा केंद्रात सोयाबीनची बॅग बोगस निघाल्याचा प्रकार समोर आला आहे. उत्तम पांचाळ या शेतकऱ्यांनी श्री वेंकटेश कृषी सेवा केंद्रातून सोयाबीनची बॅग विकत घेतली होती. पेरणीसाठी ही बॅग, सोयाबीनची बॅग या शेतकऱ्यांनी काढून पाहिली, परंतु या बॅगेतील संपूर्ण सोयाबीनला बुरशी लागून सोयाबीन काळे पडल्याचे शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले होते. तात्काळ या शेतकऱ्यांनी नांदेड शहरातील श्री वेंकटेश कृषी सेवा केंद्र गाठले. या प्रकाराची तक्रार नांदेड कृषी विभागाकडे केली आहे. कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी येऊन सोयाबीनच्या बागेतील सोयाबीनची सॅम्पल्स तपासणीसाठी घेतले आहे. प्रयोगशाळेतील अहवालानंतरच ही सोयाबीनची बॅग बोगस आहे किंवा नाही हे ठरवलं जाईल, अशी माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान ज्या कंपनीची ही बॅग आहे त्या कंपनीवर आणि कृषी सेवा केंद्रांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव उत्तम शेषराव पांचाळ आणि मी एक सारस कंपनीची 12 तारखेला बॅग नेली होती, ती खराब निघाली, त्याच्यामुळे मी वापस केली. बस असं कडं त्याच्यावर कंपनीवर कारवाई.
आज सकाळी मला आमच्या शेतकऱ्याचा एका कॉल आला की सोयाबीन बॅगमध्ये बुरशी झालेलं, काळं पडलेलं सोयाबीनची बॅग निघाली. मग ते पाहण्यासाठी मी या ठिकाणी व्यंकटेश कृषी केंद्र या ठिकाणी आलो होतो. तर सारस कंपनीची जी बॅग आहे त्या बॅगमध्ये बुरशी झालेलं सोयाबीन, म्हणजे ती शेतकऱ्याने पेरायला नेलेली बॅग होती आणि हे सध्या पावसाळी म्हणजे पेरणी चालू आहे. या अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी नाही तर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडतात. मी आज सकाळीपासून इथं 2 तास झालं या दुकानावर बसलेला आहे. कृषी खात्याचे अधिकारीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पंचनामा केला आणि ती बॅग 100% म्हणजे खराब निघाली, तिला बुरशी चढलेली त्या बियाण्याला, त्याच्यामुळं ती त्या बॅगचे त्यांनी सॅम्पल घेऊन ते पाठवत आहेत सॅम्पल तपासणीला. दुसऱ्याही काही बॅग आहेत त्यांच्याकडे 13-14, त्या त्यांनी विक्रीबंद आदेश त्यांनी काढलेले आहेत, त्याच्यामुळे त्या काय त्या दुकानदाराला आता विकता येणार नाहीत. पण ह्या जे बुरशी निघालेली बॅग आहे याच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई व्हावी. जो विक्री करणारा आणि त्याचा जो मेन मालक आहे कंपनीवाला, त्या दोघांवरही कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
श्रेणीचे त्यांनी जे इथून व्यंकटेश कृषी केंद्रावरून एक बॅग खरेदी केली होती सोयाबीनची, तर ती बॅग आपण आता शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पाहिली तर त्याच्यामध्ये बुरशीजन्य सोयाबीन काही आढळून आलेलं आहे. तर त्याची ती भिजल्याची बॅग शक्यता आहे. त्याच लॉटचे या दुकानामध्ये जवळपास दुसऱ्या 13 बॅग होत्या, ते आपण बॅग तपासलेले आहेत. त्या बॅगमध्ये कुठेही तसं बुरशीचं बियाणं आढळून आलेलं नाही. परंतु आपण जी शेतकऱ्याची बॅग आहे त्याचं पण एक सॅम्पल आपण तपासणीसाठी घेतलेलं आहे. तसेच हे जे 13 बॅग आहेत त्याच्यामधून सुद्धा आपण एक सॅम्पल तपासणीसाठी घेतलेला आहे आणि दोन्ही सॅम्पल आपण बीज परीक्षण प्रयोगशाळा परभणी येथे तपासणीसाठी पाठवणार आहेत. तसेच जे जे काही 13 बॅग आहेत ते शेतकऱ्यांना विक्री करू नये असे आपण विक्री बंद आदेश दिलेले आहेत, जोपर्यंत त्याचा निकाल येणार नाही तोपर्यंत. 17 पथकं स्थापन केलेले आहेत. त्या 17 पथकामार्फत जे काय आपल्याला लक्षांक आणि जे काय आपल्याला संशयास्पद बियाणं वाटते त्याचे नमुने आपण रेग्युलर पद्धतीने घेतच आलेले आहेत आणि यापुढे पण आपण घेणार आहेत. प्रमाणे केलेला आहे, त्याचे नमुने पण घेतलेले आहेत आणि जोपर्यंत आपल्याला हा याचा निकाल येत नाही तोपर्यंत आपल्याला पुढची प्रशासकीय कारवाई करता येणार नाही. जोपर्यंत हा निकाल येईल त्यानंतर आपण तो त्याच्यावर योग्य ती काय जी काय कारवाई करू आणि तोपर्यंत आपण हे बियाणं जी 13 बॅग आहे ते शेतकऱ्याला विक्री होणार नाही याची दक्षता आपण घेतलेली आहे. बियाणं आहे ते मध्य प्रदेश सीड सर्टिफिकेशन एजन्सीनं सर्टिफाईड केलेलं बियाणं आहे. तर त्याचं जे आहे ते जर्मिनेशन तपासणी करूनच सर्टिफिकेशनचा RO भेटतो, रिलीज ऑर्डर, त्यानंतरच हे बियाणं रिलीज होतं. तर त्याचे हे डबल लेबल आहे, त्याचे हे जे दोन लेबल आहे ते सुद्धा त्याच्यासाठी लागून आलेले आहे, म्हणजे सर्टिफाईड बियाणं आहे.